छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सूल परिसरातील सुभेदार रामजी आंबेडकर नगर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून कष्टकरी गोरगरीब समाज वास्तव्य करत असताना महानगरपालिका प्रशासनाने ही जागा बिल्डरांना विकसित करण्यासाठी देऊन या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत बारा ते तेरा लाखांना घर विक्री करणार आहे. तो निर्णय तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी क्रांती संघटनेच्या वतीनं महानगरपालिकेसमोर आज आंदोलन करण्यात आले.
पालिका आयुक्त जी श्रीकांत, जे की प्रशासक आहेत महानगरपालिकेचे, मागच्या जवळपास तब्बल एक ते दीड वर्षापासून प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली या शहरातील ज्या काही झोपडपट्ट्या आहेत, ज्याच्यामध्ये विशेषतः शोषित, पीडित आणि वंचित समुदाय राहतो, त्या जमिनी अधिग्रहित करून त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली घरं उभारायची. आता याच्या मागचं षडयंत्र तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की त्याचे प्रधानमंत्री आवास योजनेचे काही जे नॉर्म्स आहेत, जवळपास तब्बल पंधरा लाख रुपये या गोरगरिबांना तिथं पेबॅक करावं लागणार आहेत, ते तर द्यावं लागणार. जर दहा पंधरा लाख रुपये या गोरगरिबांकडे असतील तर हे का तुमच्या दारी येतील? हे स्वतःचे घरं बांधू शकतात, परंतु हेतुतः आंबेडकरी समुदाय ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचे जमिनी अधिग्रहित करायच्या, त्या बिल्डरांच्या घशात घालायच्या आणि कोट्यावधीचा नफा आणि भ्रष्टाचार या माध्यमातून करायचा, असं या मागचं षडयंत्र आहे. मागील जवळपास तीन ते चार महिन्यामध्ये क्रांती संघटनेच्या वतीने जवळपास तीन ते चार आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेले आहे, परंतु या झोपेचं सोंग घेणाऱ्या निगरगट्ट अधिकाऱ्यांना याच्यामध्ये कुठेही काही फरक पडलेला दिसत नाही. त्यांना आमचं एवढं सांगणं आहे की आंबेडकरी समुदाय हा लोकशाही मार्गाने लढणारा समुदाय आहे, परंतु जर यांना आंबेडकरी समुदायाचा जर आक्रोशच बघायचा असेल तर यांच्या छाताडावरती बसून येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी चळवळीच्या वतीने मोठ्या मोर्चाचं नियोजन करण्यात येईल. यांनी तात्काळ हा जो काही तुघलकी आणि जो निजामशाहीसारखा जो काय म्हणतात त्याला झुंडशाही करून हे जे काही निर्णय घेत आहेत, यांनी तो तात्काळ निर्णय रद्द करावा आणि माणुसकीची भावना जपून या गोरगरीब शोषित वंचित समुदायाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा यांना आंबेडकरी चळवळीच्या रोषाला सामोरं जावं लागेल. विजय वाहुल, समन्वयक, आंबेडकरी चळवळ.
या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये महानगरपालिका आयुक्त प्रशासक म्हणून जेव्हापासून जी श्रीकांत आलेले आहेत तेव्हापासून त्यांनी या दलित वसाहतीला प्रधानमंत्री आवास योजनेचं नाव देऊन या ठिकाणी मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांना घरं देण्याच्या पद्धतीने या दलित वस्त्या या ठिकाणी हटवण्यासाठी बिल्डरांना या जमिनी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. मागील एक वर्षापासून क्रांती संघटना आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीने या संबंधित असणाऱ्या निर्णयाला मागं घ्या आणि या दलित वसाहती आबाधित ठेवून तुम्ही उरलेल्या जागेवर तुमच्या शेकडो एकर जागा या ठिकाणी गायरान म्हणून पडीक आहेत, त्या ठिकाणी तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना राबवा अशी मागणी आम्ही सातत्यानं करत आहोत. परंतु या ठिकाणी आम्हाला असं दिसून येतं की इथलं प्रशासन हे महानगरपालिका प्रशासन हे दलित विरोधी आहे, हे जातीवादी धोरण अवलंबत आहे. जर औरंगाबाद शहराच्या आसपास हजारो एकर शेकडो एकर जर जमिनी पडीक असतील तर ह्याच दलित वस्तीमध्ये यांना काय सापडले की ह्याच लोकांना बेघर करायचं आणि इथं श्रीमंत लोकांना घरं बांधून द्यायचे. अशा आशयाचा हा विषय या ठिकाणी आम्ही यांच्यासमोर मांडलेला असताना वर्षभरापासून ही मागणी करत असताना यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची समानतेची वागणूक या ठिकाणी दिसून येत नाही. जातीवादी धोरण आमच्यासमोर आलेलं आहे.
त्यामुळे आम्ही आज क्रांती संघटनेच्या वतीने या ठिकाणी सुभेदार रामजी आंबेडकर नगर हर्सूल परिसरातील जी वसाहत आहे या वसाहतीला या महानगरपालिकेच्या प्रशासनाने अधिग्रहित केलेलं आहे. ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिलेली आहे की या ठिकाणी जवळपास पाच ते दहा हजार लोकवस्ती आहे. आपण या लोकांना एकाच वेळेस बेघर करत आहात, परंतु हे जातीवादी धोरण असल्यामुळं, निर्दयी धोरण असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या निवेदनाला दखल घेतली नाही, त्याला केराची टोपली दाखवली. म्हणून आंबेडकरी चळवळीच्या वतीने लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आज जोरदार आंदोलन या ठिकाणी करत आहोत की हा निर्णय तुम्ही त्वरित मागं घ्यावा, अन्यथा आंबेडकरी समाजामध्ये आपल्याविषयी द्वेष भावना तयार होत आहे. आपण या ठिकाणी जातीवादाचं बीज पेरण्यासाठी आला आहात का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यामुळे हे निदर्शने करून आम्ही त्यांच्याकडे हीच मागणी करणार आहोत की तात्काळ हा निर्णय मागं घ्यावा आणि या गोरगरीब जनतेला त्यांना बेघर करण्यापासून आपण थांबवू.